नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण लातूरहून सुटणारी हरंगुळ Pune express, Pune Amravati express, Solapur Lokmanya Tilak Mumbai express आणि सोलापूर तिरुपती एक्सप्रेस या सर्व रेल्वे गाड्यांचा प्रतिसाद पाहता या रेल्वे गाड्या मार्च महिन्यापर्यंत वाढवण्यात आलेल्या आहेत. पुणे हरंगुळ एक्सप्रेस ही गाडी 31 डिसेंबर रोजी बंद होणार होती. ती गाडी आता 31 मार्च 2024 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच 3 महिने या गाडीला वाढीव तारीख भेटलेली आहे. तसेच पुणे Amravati express ही गाडी 31 डिसेंबर रोजी बंद होणार होती. ती गाडी आता 31 मार्च 2024 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच सोलापूर लोकमान्य टिळक मुंबई एक्सप्रेस ही गाडी 26 मार्च 2024 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच सोलापूर तिरुपती एक्सप्रेस ही गाडी 28 मार्च 2024 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यामुळे प्रवाशांची अधिकच सोय होणार आहे. पुणे हरंगुळ एक्सप्रेस ही गाडी दररोज चालते, त्यामुळे लातूर आणि पुणे येथील लोकांना खूपच सोय झालेली आहे. बसचे तिकीट, ट्रॅव्हल्सचे तिकीट पाहता रेल्वे फक्त 115 रुपयामध्ये तुम्हाला पुण्याला घेऊन जाते. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांसाठी ही गाडी खूपच महत्त्वाची ठरलेली आहे. त्यामुळे लातूरकरांचा प्रतिसाद पाहता हरंगुळ पुणे गाडी मार्च महिन्यापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच पुणे Amravati express, सोलापूर लोकमान्य टिळक मुंबई एक्सप्रेस आणि सोलापूर तिरुपती एक्सप्रेस या सर्व गाड्यांना प्रवाशांचा प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे या सर्व रेल्वे गाड्या मार्च महिन्यापर्यंत वाढवण्यात आलेल्या आहेत. प्रवाशांचा प्रतिसाद असाच कायम राहिला तर या गाड्या पुढेही कंटिन्यू राहतील अशीच अपेक्षा करण्यात येत आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि Somesh Ratna यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही माहिती इतरांना पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा आणि रेल्वेने जरूर प्रवास करा. धन्यवाद.